पाल ए, कूद मत ना आगे रे.
कितने डॉग्स हैं यहाँ पे? हाँ? नंबर डॉग्स कितने हैं अभी यहाँ पे? सब अच्छे दिख रहे हैं.
पाल बाजूला हो. तुला टाकतील आतमध्ये.
तर तुम्ही सांगा. हां, सरांना सांगा.
एनेस्थेटिक आहे सर. डायझेपाम आहे ना?
नियोजन असणार आहे.
मला सांगायला अतिशय आनंद वाटतो की भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिका क्षेत्राअंतर्गत जी भटकी कुत्री होती, स्ट्रे डॉग्स ज्याला आपण म्हणतो, आणि त्यांचा माणसांना चावा घेण्याचं प्रमाण खूप वाढलं होतं. दुर्दैवाने दोन हजार बारा नंतर महापालिकेतर्फे ह्याच्यावर व्यवस्थित कुठलीही कारवाई करता आली नाही. त्याची अनेक कारणं होती. आपल्याला सांगू इच्छितो की सहा वेळा निविदा काढलेली आहे, चार वेळा मुदतवाढ दिलेली आहे. असं असतानासुद्धा योग्य संस्था पुढे येऊन आणि त्याचे योग्य दर होऊन हे काम झालेलं नव्हतं.
परंतु सुदैवाने आम्ही ह्या गोष्टीचा पाठपुरावा केला. आपले स्थानिक लोकप्रतिनिधी यांनी देखील विधानसभेमध्ये याचा आवाज उठवला होता. नागरिकांच्या वारंवार मागण्या आमच्याकडे होत्या, पत्रकारांच्याकडून आमच्याकडे वेगवेगळ्या बातम्या दिल्या जात होत्या. या सगळ्याची दखल प्रशासनानं अतिशय गंभीरपणे घेतली आणि आम्ही रेकॉर्ड ब्रेक टाईममध्ये हे सर्व काम पूर्ण केलेलं आहे. आपल्याला हैदराबादची एक इन्स्टिट्यूट आहे, Vets Animal Welfare and Rural Development Society म्हणून आहे, तर त्यांच्यामार्फत हे संस्थेचे पदाधिकारी आहेत, त्यांच्यामार्फत आपण हे काम हाती घेतलं. आपण कुत्र्यांचा आवाज मागे ऐकू येत असेल आपल्याला. हे जे स्ट्रे डॉग्स आहेत यांना पकडणे, यांना सुरक्षितरित्या इथे आणणे, आणल्यानंतर यांच्यावर उपचार करणे, यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था करणे आणि यांचे उपचार पूर्ण झाले, निर्बीजीकरण झालं तर त्यांना त्यांना परत त्याच जागी सोडणे, हे जे सर्व पेटा कायद्याच्या अंतर्गत अंतर्भूत आहे. सुप्रीम कोर्टाचे निर्देश आहेत, वेगवेगळ्या न्यायालयाने दिलेले आदेश आहेत आणि आपले प्राणीमित्र संघटनांच्या ज्या मागण्या आहेत त्या संपूर्ण पूर्ण करून आपण ही अत्याधुनिक फॅसिलिटी उभी केलेली आहे. इथे सर्व केजेस आपण बघताय. या क्षणी एकशे चव्वेचाळीस कुत्रे आहेत, बरोबर ह्याच्या दुप्पट संख्या काही दिवसात दिसेल आपल्याला. कुत्र्यांसाठी आपण अत्याधुनिक एअर कंडिशन्ड ऑपरेशन थिएटर देखील आहे. कुत्र्यांचं खाणंसुद्धा इथे अतिशय शास्त्रशुद्ध पद्धतीने बनवलं जातं. त्यांना चेक करायला वेटरनरी डॉक्टर आहेत. ही सर्व इन कॅमेरा फॅसिलिटी असणार आहे. त्यामुळे इथे कुठलाही काही कुत्र्याच्या बाबतीत काही चुकीचं काही काम हो झालं किंवा कुत्र्यांचे योग्य उपचार नाही मिळाले त्याचीसुद्धा प्रशासनाला पूर्णपणे माहिती मिळणार आहे. तर ह्या वेट सोसायटी म्हणून जे आहेत, जे उल्हासनगरमध्ये यांचं काम सुरू आहे, तर मी यांच्या सगळ्यात प्रथम आभार मानतो की त्यांनी महापालिकेला सहकार्य देऊ केलं. साधारण एका कुत्र्याला आपल्याला चौदाशे पन्नास रुपये इतका निर्बीजीकरणाकरता खर्च येतो. याच्या व्यतिरिक्त महापालिकेने गेल्या दीड वर्षामध्ये अँटी रेबीज ड्रग्ज जे आहेत ते सगळ्यात मोठ्या प्रमाणात आपल्या महापालिकेकडे होते. आपल्याला सांगू इच्छितो की I G एमसारख्या हॉस्पिटलमध्ये सुद्धा ही फॅसिलिटी नव्हती. महापालिकेकडून आपण त्याचा स्टॉक उपलब्ध करून I G एमला दिलेला आहे. त्यामुळे जिथे जिथे कुत्र्याने चावा गेल्याच्या घटना झाल्या तिथे तो रेबीज असलेला डॉग आहे का हे जर तपासणी करून त्याला आपण त्या लोकांनासुद्धा अँटी रेबीजचे वॅक्सिन दिलेले आहेत. तीच फॅसिलिटी आपण कंटिन्यू ठेवणार आहोत. आणि ह्या डॉग शेल्टरमुळे आपल्या शहरावरच्या लोकांच्यावर जे एक भेडसावणारं संकट होतं की कुत्र्यांचा, भटक्या कुत्र्यांचा रात्रीच्या वेळी किंवा लहान मुलाच्या मागे लागणे किंवा एखादं व्हेकल चाललं आहे, मोटरसायकल चालली त्याच्या मागे लागणे, हे प्रमाण आता हळूहळू कमी होईल. आणि निर्बीजीकरण केल्यामुळे आत्ता साडेतेरा हजारच्या आसपास डॉगची संख्या आहे जी आपले स्ट्रे डॉग्स आहेत ते निर्बीजीकरण केल्यामुळे त्यांची पुढची होणारी जी जनरेशन आहे ती थांबेल आणि या कुत्र्यांना व्यवस्थित उपचार मिळाल्यामुळे त्यांच्यावर मानसोपचार देखील केले जातील. तर ती कुत्री जी हिंसक झालेली आहेत ती हिंसा शांत होईल. त्याचप्रमाणे माझं सर्व नागरिकांना आणि श्वानप्रेमींना आवाहन आहे की आपल्या परिसरातल्या कुत्र्याचा आपण सांभाळ करावा. त्याला जर आपण ध धक्का पोचवला, त्याला इजा पोचवली तर तो पिसाळतो किंवा तो चेतवला जातो आणि मग तो चावे घ्यायच्या घटना सुरू होतात. त्यामुळे त्याला देण्या जर आपण खाणं देत असाल तर एका विशिष्ट ठिकाणी विशिष्ट वेळी खाणं द्या आणि त्या कुत्र्याला तुम्ही प्रेम द्या. प्रेम दिलं तर तो तुमच्या अंगावर येणार नाही, धावून येणार नाही. त्याला एक मानसोपचाराची गरज असते. कुत्रा हा पाळीव प्राणी आहे, कुत्रा हा Social प्राणी.